उच्च व तंत्रशिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री सांगली जिल्हा माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम प्रतिष्ठान सांगली, प्रदेश अध्यक्ष जनसुराज्य शक्ती माननीय समित दादा कदम व त्याचबरोबर प्रदेश उपाध्यक्ष भाजपा माननीय शेखर इनामदार साहेब.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
राष्ट्रवादी काँग्रेसचा सव्वीसावा वर्धापन दिन साजरा होत आहे, पण वर्धापन दिनीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला पश्चिम महाराष्ट्रात दोन मोठे हादरे बसणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. नेमके कोणते हादरे आहेत पाहूयात. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. सांगलीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते वैभव पाटील आणि साताऱ्यातील सत्यजित पाटणकर यांनी भाजपाची वाट धरली आहे. सांगलीच्या विटाचे माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते वैभव पाटील भाजपात दाखल होणार आहेत. मुंबईमध्ये भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत वैभव पाटील आपल्या समर्थकांसह भाजपात प्रवेश करणार असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जात आहे. वैभव पाटील हे माजी आमदार सदाशिव पाटील यांचे सुपुत्र असून नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक देखील लढवली होती. मात्र निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता. सत्यजित पाटणकर भाजपमध्ये जाणार असल्याची काही महिन्यांपासून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होती. भाजपमध्ये जाण्याच्या अनुषंगाने सोमवारी पाटणकरांची कार्यकर्त्यांसमेत बैठक पार पडली. सत्यजित पाटणकर हे माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांचे पुत्र आहेत, तर सत्यजित पाटणकर हे शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाई यांचे प्रतिस्पर्धी सुद्धा मानले जातात. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या होणाऱ्या निवडणुकांमध्ये सत्यजित पाटणकरांचा प्रभाव दिसू शकतो. सत्यजित पाटणकर सध्या सातारा जिल्हा बँकेचे संचालक आहेत. आज मुंबईत प्रदेश कार्यालयात होणाऱ्या कार्यक्रमात भाजपात प्रवेश करणार आहेत. रवींद्र चव्हाण आणि चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत हा प्रवेश होणार आहे. सातारा जिल्ह्यात भाजपाकडून राष्ट्रवादी शरद पवार गटाला सत्यजित सिंह पाटणकर यांच्या रूपाने देण्यात आलेला सर्वात मोठा राजकीय धक्का मानला जात आहे.